आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी जतनगर परिषद निवडणूक राष्ट्रीय काँग्रेसतर्फे सुजयनाना शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल माजी आमदार विक्रमदादा सावंत जत चेहरा बदलण्यासाठी प्रयत्न प्रामाणिक जचर शहर नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रीय काँग्रेस तर्फे सुजय उर्फ नाना शिंदे यांचा अर्ज आज मोठ्या उत्साहात दाखल करण्यात आला अर्ज दाखल करताना आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली यावेळी माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की जत शहराचा चेहरा बदलण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि सर्व प्रभागातून तसेच सर्व समाजाला समप्रमाणात उमेदवाराचा पाठिंबा मिळाल्यामुळे आमचा विजय निश्चित आहे त्यांनी पुढे सांगितले की महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रासप आणि इतर घटक पक्षांना घेऊन अर्ज दाखल करण्यात आले आहेत यामुळे संघटनात्मकदृष्ट्या ही लढत अधिक मजबूत झाली आहे आणि नागरिकांना सर्वसमावेशक विकासाची आशा देण्याचा आमचा प्रयत्न आहे अर्ज दाखल कार्यक्रमात पक्षाचे वरिष्ठ नेते माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते उमेदवार सुजय नाना शिंदे यांना ढोलताशांच्या गजरात आणि घोषणांच्या गोंगाटात उत्साहपूर्वक स्वागत करण्यात आले जत परिषद निवडणूक आता अधिक रंगतदार बनली असून नागरिक का आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे आज नगराध्यक्ष आणि सर्व वार्डातून आम्ही आज चार घेतलेले आहे सर्व समाजाला सर्व समावेश तसा अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केलेले आहे आणि ज्या पद्धतीनं या ठिकाणी जत शहरातल्या नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार त्याचबरोबर नगर उमेदवार आणि त्याचबरोबर आमचे सगळे नगरसेवक आमचे निवडून येतील त्यात काय शंका नाही पण निवडणूक झाल्यानंतर जे काही आमची निवडणूक निवडून आल्यानंतर जे काय जत शहराचा चेहरा मोरा बदलण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करू आज महाविकास आघाडीचे जे सर्व सदस्य घटक आहेत जे राष्ट्रवादी सदस्यंद्र ठाकरे शिवसेना उभा गट रासप आणि इतर घटक पक्षांना सगळ्यांना बरोबरी घेऊन आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आम्ही अर्ज दाखल केलेला आहे की येणाऱ्या तीन तारखेला आमचा हा ज जतचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी नेमून घेते असा आम्हाला हा दिसतो लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा